shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा मे, वार somvar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. हा दिवस स्वामींना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त बऱ्याच केंद्रांमध्ये, मठांमध्ये किंवा घरच्या घरीच पारायण ही केली जातात. मग ही पारायण बघा, बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतात, त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत देखील पारायण केलं जातं, त्याचबरोबर स्वामींचा अखंड नामजप देखील केला जातो. या सेवा केल्याने स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकतात. तर आपल्याला उद्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने वर्षभर स्वामींची कृपा आपल्यावरती राहील, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे दूर होऊन जे आपल्या नशिबात नाही तेही स्वामी आपल्याला देतील. असा एक अतिशय प्रभावी उपाय किंवा सेवा ही तुम्हाला आज या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बऱ्याच स्वामी भक्तांना स्वामींनी चमत्कार दाखवलेले आहेत आणि यामुळेच आपली श्रद्धा ही स्वामींवरती खूप अधिक पटीने वाढलेली आहे. जो व्यक्ती अगदी मनापासून स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवरती स्वामी हे प्रसन्नच होतात. बघा, स्वामींची पुण्यतिथी असेल किंवा किंवा त्यांचा प्रकट दिन, स्वामींना तुम्ही कोणता नैवेद्य ठेवतात, कोणती फुलं अर्पण करतात, स्वामींसाठी काय वस्तू खरेदी करतात, या गोष्टींपेक्षा स्वामींना प्रिय असणारी वस्तू म्हणजे सेवा. स्वामींना त्यांची सेवा ही अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती अगदी मनापासून स्वामींची सेवा करतो, उपासना करतो, त्या व्यक्तीवरती स्वामींची कृपा ही असते आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी स्वामींची सेवा ही आवर्जून करायची आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला कुठलेही पारायण, सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी बघा, मी काही सेवा सांगते तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. तर अकरा माळी जप जो आहे तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी ही एक सेवा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतचा पारायण करणं शक्य झालं एक ते एकवीस अध्याय तर ते सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी वाचू शकतात.
तसेच गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी वाचू शकतात. तर ह्या ज्या दोन ते तीन सेवा आहेत या स्वामींना अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही नक्कीच या सेवा उद्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त करू शकता. आता पहा, बरेच असे स्वामी भक्त आहेत, त्यांना स्वामींची सेवा करायची आहेत, परंतु swamiseva त्यांच्याकडनं होत नाही, त्यांना वेळ मिळत नाही किंवा वेळ भेटला तरीही त्यांच्याकडून स्वामींची सेवा ही घडत नाही. परंतु मनातून त्यांना नेहमी असं वाटतं की स्वामींची थोडीफार का सेवा होईना ही करावा, परंतु त्यांच्या हातून सेवा घडत नाही. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा. त्याचबरोबर थोडीशी खडी साखर घ्यायची आहेत, दोन अगरबत्ती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि जर तुम्हाला चाफ्याची फुलं भेटली तर आवर्जून एक का होईना चाफ्याचं फूल हे आवर्जून घ्या, कारण स्वामींना चाफ्याचं फूल हे अतिशय प्रिय आहेत. चाफ्याचं फूल भेटलं नाही तर इतर कुठलंही पिवळं फूल तुम्ही घेऊ शकतात. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. तुमच्या जवळ असणारे केंद्र किंवा मठ असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर ना स्वामींपुढे तुम्हाला सर्वप्रथम मांडी घालून बसायचं आहे. स्वामींना मनोभावाने प्रार्थना करायची आहे की स्वामी, मला तुमच्या सेवेत यायचं आहे, मला तुमची सेवा करायची आहे, पण माझ्याकडून तुमची सेवा ही होत नाही, म्हणून तुम्ही माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा ही करून घ्या, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधलेलं असतो आणि म्हणून कोणतीही स्वामींची सेवा करताना सर्वप्रथम संकल्प करायचा आणि यानंतर सेवेला सुरुवात करायची. जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा ते सेवेचं फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळतंच. आणि जो व्यक्ती अगदी खऱ्या मनाने भक्तीने जर स्वामींची सेवा करतो ना त्या व्यक्तीचं मन हे कधीच स्वामी निराश करत नाही. लेट का होईना पण स्वामी त्यांना त्याच्या मेहनतीचं, त्याच्या सेवेचं फळ हे त्या व्यक्तीला मिळतंच. असा संकल्प केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते नारळ खडीसाखर तुम्हाला तिथेच स्वामींच्या केंद्रात मठात तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. अगरबत्ती तुम्हाला तिथेच लावून यायची आहेत, फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. आणि उद्यापासून बघा, उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे तर तुम्हाला अगदी पाच मिनिटाची का होईना सेवा ही आवर्जून करायची आहे. आता यामध्ये बघा, तुम्ही नित्यसेवेमध्ये स्वामींचा अकरा माळीचा जप करू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्रातील जे चौदावा अध्याय आहे तो देखील तुम्ही नेहमी वाचू शकता. त्याचबरोबर स्वामी चरित्र जे आहे तर त्याचे सुद्धा तुम्ही तीन अध्याय हे नेहमी वाचू शकतात. तर ह्या ज्या सेवा आहेत त्या नित्य सेवा येतात आणि जो व्यक्ती स्वामींची नित्य सेवा करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही कुठल्या अडचणी, संकट हे कधीही राहत नाही आणि ती व्यक्ती स्वामींची सेवा करून तिच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टी देखील प्राप्त करू शकते.
पण पहा, आता तुम्ही स्वामींची सेवा करतायत परंतु तुमचे कर्म वाईट आहे, तुमच्या मनात पाप आहे. अशा वेळी तुम्ही कितीही सेवा केली, कितीही उपासना केली तरीही स्वामी अशा व्यक्तींवरती कधीच प्रसन्न होत नाही. आपले कर्म चांगले असेल तर आपल्याला फळ देखील चांगलेच मिळतात. म्हणून आपले कर्म हे नेहमी चांगले ठेवा, त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळतं. यामुळे कधीही कोणाबद्दल वाईट विचार करू नका. एखादा व्यक्ती हा पुढे जात असेल तर त्या व्यक्तीमागे आपलीही प्रगती व्हावी असे विचार तुम्हाला ठेवायचे आहेत आणि अगदी चांगल्या मनाने सगळ्यांसोबत तुम्हाला वागायचं आहे. पहा, स्वामी तुमच्यावरती शंभर टक्के प्रसन्न होतील आणि स्वामींची कृपा ही तुमच्यावरती कायम राहील. आणि सोबतच स्वामींची नित्यसेवा केल्याने जे तुमच्या नशिबात नाही तेही स्वामी तुम्हाला देतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.